ते असा कुठलाही युक्तिवाद मी मान्य करू शकत नाही. हा, जे वादग्रस्त आहे, जे अज्ञेय आहे, म्हणजे अज्ञेय आहे म्हणजे काय आहे, ज्याचे ज्ञान होऊ शकत नाही असे, अजिबात त्याचं काय ज्ञानच नाहीये. अज्ञेय आणि वादग्रस्त असे जे काही सिद्धांत आहे, जे काही सिद्धांत तुम्ही मला सांगितलेले आहात, ते शेकडो पूर्वग्रहाने युक्त असा कोणताही युक्तिवाद मी स्वीकारू शकत नाही, मान्य करू शकत नाही युक्तिवाद. कोणता सुज्ञ मनुष्य दुसऱ्याच्या श्रद्धेवर विषंबून राहील? कोणी सांगलं म्हणून मान्य करायचं असं कोण सुज्ञ माणूस तर करू शकत नाही. त्यानं सांगलं त्याचंच खरं मानायचं, ह्यानं सांगलं ह्याचं खरंच मानायचं. कोणताही सुज्ञ माणूस दुसऱ्याच्या सांगण्यावर किंवा जे काय दिसत नाही आपल्याला डोळ्याला, ज्याला काय आपण पाहिलेलं नाही, जे अस्तित्वातच नाहीये, हा, तर या